मिरजेतील मेंढेमळा रुईकर पाणंद रस्त्यावर घरफोडी चोरट्याकडून घरातील देवांसह चोरी मेंढेमळा रुईकर पाणंद रस्त्यावर अज्ञात चोरट्याने घरफोडी केली असून चोरट्याकडून पितळेच्या देवासह दोन लाख रुपये रोख रक्कम चोरट्याने लंपास केले आहेत याबाबत विनायक रुईकर यांनी माहिती दिली आहे अज्ञात चोरट्याने बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घराच्या टेरेसवरून आत प्रवेश केला घरात तिन्ही व्यक्ती आपापल्या खोलीत झोपले असताना चोरट्याने हॉलमधील देवघरातील पितळेच्या देवमूर्ती लंपास करून बाजूला असलेल्या खोलीत एका डब्यात ठेवलेल्या दोन लाख रुपये रोख रक्कम डब्यासह लंपास केले शिवाय घरातील तांब्या पितळीची दोन भांडे सुद्धा चोरट्यानी लंपास केली आहेत याबाबत मिरज शहर पोलिसांना याबाबतची माहिती कळवली असता पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केला आहे दरम्यान पोलिसांनी घर या घरफोडीच्या तपासाला सुरुवात केली आहे याबाबत मिरज शहर पोलिसात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत बोला माझं नाव विनायक सावंत औरिकर मीकरणकर राहतो आमच्या घरी काल रात्री चोरी झाली आणि चोरट्याने प्रवेश आमच्या टेरी सोडून लागून त्या बाजूला जुनी पडक्या पडकी घर आहेत त्या घरावरून त्यांनी वर जाऊन आज येण्यातून वैसाचा दरवाजा तोडून आत येण्यातून आत प्रवेश केला त्याने आणि प्रवेश करून एक रोख रक्कम कॅश एक दोन लाख रुपये आणि तांब्याच्या आवाजाचे अंदाज एक अंदाजे एक वीस पंचवीस हजार रुपये असं एक सव्वा दोन लाख रुपयेच्या आसपास त्यांनी माल नेलला आहे देवघरे देवसुद्धा हे त्यांनी सगळे तांब्याची पद्धती जवघरी घेऊन गेले आणि जास्तीत जास्त लवकर पोलीस पोलिसांनी मदत करून आम्हाला त्या चोरट्यांचा बंदोबस्तूक करावा